मिळालं. लोक हुशार असतात. झेंडा आपल्या हातात आहे पण दांडा त्यांच्या हातात आहे. कुणाच्या? शेतकऱ्यांच्या. शेतकरी हुशार असतात. त्यामुळे आता हे पान फाडून टाका अशोकराव. झालं गेलं, आता गंगेला मिळालं. आता प्रगतीच्या दिशेने निघलोय आपण. आरोग्य शिबिर सुद्धा चालू करणार आहात विजयराव. आता विजयाची क्रांती होणार आहे. विजयाची क्रांती होणार आहे. म्हणजे विजयाची क्रांती म्हणजे अशी क्रांती नाही हा. विजयाची क्रांती म्हणजे यशाची उंची. ती आता होणार आहे, आपण साकारणार आहे. विजयराव ऍडव्होकेट आहात. क्रांतीताई एक चांगल्या कुटुंबातून आहे, आमच्या संदीपच्या सौभाग्यवती आहे. आपण सर्वांनी खरं तर शेतकऱ्यांचं धोरण, शेतकऱ्यांची अंमलबजावणी करत असताना हातात हात घालून जेवढं काही शक्य होईल, एक डिजिटल असलेली बाजार समिती कशी आणू शकते. स्पर्धा शेजारच्याशी करायची नाही कधी. रामदास शेठ, स्पर्धा कधी शेजारच्याशी करायचीच नाही, स्पर्धा स्वतःशी करायची. स्वतःची आयडेंटिटी, स्वतःचा आरसा, मी काय जास्त देऊ शकतो, मी काय चांगलं करू शकतो, काय चांगलं केल्यानंतर माझ्या बाजार समितीचं उदाहरण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलं जाईल. ते काम आदरणीय विजयराव तुमच्या नेतृत्वाखाली खेड आणि चाकणच्या मार्केट कमिटीला करावं लागणार आहे. एक वेगळा निर्णय. आपली रेषा जेवढी मोठी करा, कधी पाहता पाहता सर्वांनी आपल्या सर्वांना सन्मानाच्या भावनांनी पाहायला पाहिजे. शेवटी इथून पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला मिळेल संधी, ही संधी तुमच्या आयुष्याचं सोनं करून जाणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की हे जे तुम्ही हातामध्ये उपक्रम घेतलेत, मी आपल्याला एक छोटं संमेशन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आज लग्न सुद्धा जास्त आहे, मी खूप घाईने मुंबईत आलोय. आज संध्याकाळी आदरणीय राज्याचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आळंदीला सायंकाळी 6 वाजता आहे भगवान शेठ, बरोबर ना? त्यामुळे मी आपल्याला एक छोटंसं सबमिशन करतो. आपल्याकडे येणार जेवढे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक संपर्क कार्यालय इथं ओपन करा आणि शेतकऱ्यांची नोंद अशी घ्या की जो माल घेऊन त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी एक 100 रुपये त्याच्याकडून घेऊन त्याला एक 100 रुपयाचा त्याला एक 5 लाखाचा विमा द्या. किती रुपयाचा? इथं येणारा माणूस हा सुरक्षित कधी बाहेर जाईल, मागं जाईल काही माहीत नाही, पण त्याला 5 लाख रुपयाचं सुरक्षा कवच द्या. 100 रुपये 5 लाखाचं सुरक्षा कवच कुठंच नाही. 100 रुपये काय किंमत आहे का आता? आहे का? 100 रुपये जर त्या शेतकऱ्याचे घेऊन जर आता विमा कंपनी आपल्या दरवाजापर्यंत उभी आहे, तुम्ही जर बाजार समितीने हा जर विजयराव क्रांतिकारी निर्णय केला तर 5 लाखामध्ये त्याला काही अडचण आली, त्याला आजारपण आलं, त्याची मोडतोड झाली, तर 5 लाख रुपये त्याला त्या विमा कंपनीच्या माध्यमातून त्याला सहकार्य होईल. जसं त्याला जेवायला घालताय तसं त्याला सुरक्षित सुद्धा करा, संरक्षित करा, संरक्षण द्या, सुरक्षा कवच द्या. एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिकचं काही बोलत नाही. खरं तर माझं येता जाता खूप प्रेम या तालुक्यावर आहे, होतं आणि राहील. काही काही लोक मला म्हणतात, अहो का हो, हे तुमचे जुने जोडीदार आहेत का अजून तुमच्याबरोबर? हे जुने जोडीदार आमच्या लाकडापर्यंत राहतील, लाकडापर्यंत. अरे मग मैत्री कशाला म्हणतात? मैत्रीमध्ये हे काय नसतं, मान पान सन्मान अपमान काय नाही. तनपुरे साहेब, आज मला सुरेशराव गोरे साहेबांची आठवण झाली. 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी आणि मी शेजारी बसून काढला. एक चांगलं नेतृत्व आपल्यामध्ये हरवलं, त्यांना सुद्धा मानवंदना देतो. आणि हे शेतकऱ्यांची असलेली संस्था आहे आणि शेतकऱ्यांची संस्था ही सर्वपक्षीय आहे. या शेतकऱ्यांच्या संस्थेला हातात हात घालून आपण जपूया आणि सहकाराचा उद्धार करत असताना सहकार.